आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत साबुदाणा कसा बनतो आणि साबुदाणा बनवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीचा वापर केला जातो. साबुदाणा हा उपवासामध्ये जास्त खाल्ला जातो. घरात उपवास असला की साबुदाणा हा असतोच. साबुदाणा दररोजच्या खाण्यात कमीच वापरला जातो. पण आपण कधी विचार केला आहे का की साबुदाणा नक्की कसा बनतो? आपल्याला माहीत नसेल, परंतु साबुदाणा कोणत्याही धान्य किंवा कडधान्यापासून बनत नाही. साबुदाणा हा टॅपिया या झाडाच्या मुळापासून तयार होतो. टॅपिया हा वृक्ष मूळचा आफ्रिकेतील आहे. 19व्या शतकाच्या सुरुवातीला हा साबुदाणा भारतात आणला होता आणि साबुदाणा बनवण्याची सुरुवात ही भारतात 1943ला सुरू झाली. आता साबुदाणा कसा बनवला जातो हे पाहूया. टेपिया या झाडापासून त्यांच्या मुळांना वेगळे केले जातं. यानंतर या मुळांना वेगळे केल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं जातं आणि त्या मुळापासून माती वेगळी केली जाते आणि हे प्रोसेस सगळी यंत्राद्वारेच केली जाते. आणि यानंतर एका मशनीद्वारे या मुळांच्या वरील जे छिलके असतात ते वेगळे केले जातात. यासाठी ॲटोमॅटिक पिलिंग मशीनचा वापर केला जातो. या मुळाचे वरील छिलके निघाल्यानंतर परत त्यांना चांगल्या प्रकारे स्वच्छ केले जाते, कारण कोणतीही चूक यामध्ये राहू नये. यानंतर या पांढऱ्या शुभ्र मुळांना मिक्सरमध्ये टाकून ते चांगलं मिक्स केलं जातं. यामध्ये पाण्याचा वापर करून मोठ्या मिक्सरमध्ये बारीक केलं जातं. जेव्हा हे चांगलं मिक्स तयार होतं ते दुधाच्या पेस्टसारखं दिसतं. जेव्हा या मुळाची पेस्ट एकजीव होते त्यावेळेस त्यामधून स्टार्च आणि फायबर वेगळे केले जाते. 3 मशनीचा उपयोग करून चांगल्या प्रकारे रिफायनरी केले जाते. जेव्हा ही प्रोसेस पूर्ण होते त्यावेळेस जे एक्स्ट्रा उरलेलं दुधाळ पाणी असतं ते काढून टाकले जाते आणि जे फायबर असते ते मशनीद्वारे बाहेर टाकलं जातं आणि जो घट्ट भाग शिल्लक आहे तो उन्हामध्ये ठेवला जातो किंवा मेकॅनिकल ड्रायरही वापरला जातो. तेवढा वेळ ठेवलं जातं की जोपर्यंत त्याची मॉइश्चर म्हणजेच 12% राहील आणि सुकल्यानंतर त्याचं रूपांतर ठोकळ्यात ते स्थायू रूपात होतं. आता परत या खाड्यासारख्या पावडरला मिक्सरमधून बारीक केलं जातं. या प्रक्रियेनंतर तो पदार्थ एकदम सारखा होतो. आता शेवट या पिठात साबुदाणाचा आकार देण्यासाठी एका विशिष्ट मशीनमध्ये पिठाला टाकलं जातं. मशीनचा वापर केला जातो. या मशीनचा वापर करून या पिठाला 1 mm ते 6 mm पर्यंत गोलाकार आकार दिला जातो. यानंतर साबुदाणा पूर्णपणे तयार होतो. आता या साबुदाण्याची पॅकिंग करून मार्केटमध्ये विक्री करण्यास सुरुवात होते. साबुदाण्यामध्ये कार्बोहायड्रेट्स मोठ्या प्रमाणात असतात, त्याचबरोबर कॅल्शियम, व्हिटॅमिन सीचं थोडं प्रमाण असतं आणि या कारणामुळेच उपवासात साबुदाणा खाण्याची प्रथा चालू झाली असावी. आपल्याला काही लोक म्हणतात साबुदाणा मांसाहारी आहे, साबुदाणा बनवताना स्वच्छतेचा वापर होत नाही.
या गोष्टीत काही तथ्य नाही. हे फक्त आपल्याला संभ्रम निर्माण करतात. आपण साबुदाणा हा उपवासाला खाऊ शकता व साबुदाणा हा 100% शाकाहारीच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.